माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे हे स्वतःच्या वापरासाठी रबाळे स्थानकाबाहेरील सर्व्हिस रोडचा करीत आहेत वापर. रमाकांत नारायण म्हात्रे, माजी उपमहापौर, काँग्रेस पार्टी, नवी मुंबई यांनी त्यांच्या आणि कुटुंबाच्या कंपनीच्या नावे असलेल्या रबाळे येथील हॉटेल मॅकडोनाल्ड्स तसंच मुंबई पॅलेस यांच्या भूखंडासमोर असलेल्या सर्व्हिस रोडचा वापर हा कार पार्किंग करता केलाय. काँग्रेस पार्टीच्या पदाचा गैरफायदा घेत ठाणे बेलापूर रोड येथील रबाळे स्टेशन समोर मॅकडोनाल्ड आणि मुंबई पॅलेस या नावांची हॉटेल आहे. हॉटेल मालक खुद्द रमाकांत नारायण म्हात्रे आणि कंपनीचे इतर भागीदार यांनी सर्व्हिस रोड हा स्वतःच्या ताब्यात घेतला असून एमआयडीसी तसंच नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आणि रमाकांत नारायण म्हात्रे यांच्यामध्ये सर्व्हिस रोड वापरण्याकरिता काही आर्थिक व्यवहार झाले असावेत अशी चर्चा होत आहे. एमआयडीसीचे विशेष नियोजन विभागाचे अधिकारी राठोड आणि अभियंता सावकार यांच्याकडे नागरिकांनी अनेक तक्रारी करूनही दोन्ही अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहेत. तसंच नवी मुंबई महानगरपालिकेने रोड डेव्हलप करण्यासाठी टेंडर देखील काढलेला होता, मात्र सर्व्हिस रोडचा वापर हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांकरिता होत असून सर्व्हिस रोडवर काँक्रिटीकरणाचं बांधकाम करून पार्किंगची जागा तयार करण्यात आलेली आहे. त्यामुळे ठाणे बेलापूर पट्ट्यामधील या हॉटेल समोरील रोड हा नागरिकांसाठी कधीही उपलब्ध होणार नसेल तर या जबाबदार असलेल्या अधिकारी वर्गावर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमध्ये होत आहे. याबाबत स्थानिक नागरिक काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहुल गांधी यांच्याकडे देखील दाद मागणार असल्याची चर्चा सुरू आहे.